नमस्कार मित्रो हो मित्रो, PM किसान योजनेचा येणारा पुढील 16वा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये लवकरच वितरित केला जाणार आहे. पण PM किसान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी, शेतकऱ्यांसाठी 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी या दोन्ही तारखा खूप महत्त्वाच्या आहेत. आता मित्रो, या दोन्ही तारखा का महत्त्वाच्या आहेत, काय नेमकी या संदर्भात अपडेट आहे, माहिती आहे, चला जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रो, आपण जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भात येणारा पुढील व्हिडिओ सर्वप्रथम आपणास आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर मित्रो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 31 जानेवारी आणि 1 फेब्रुवारी या दोन्ही तारखा का महत्त्वाच्या आहेत? तर मित्रो हो, PM किसान योजनेचे आपण जर लाभार्थी असाल आणि अजूनपर्यंत आपण e-KYC पूर्ण केलेली नसेल तर 31 जानेवारी ही आपल्यासाठी शेवटची तारीख आहे. मित्रो हो, 2 वर्षापासून ही तारीख देण्यात आलेली आहे. मित्रो, आता 31 जानेवारी नंतर ही तारीख वाढवण्यात येईल का नाही सांगता येत नाहीये. त्यामुळे आपण जर PM किसान योजनेचे लाभार्थी असाल, अजूनपर्यंत e-KYC आपण पूर्ण केलेली नसेल तर e-KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, म्हणजे आपण PM किसान योजनेच्या लाभासाठी पात्र व्हाल, PM किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्यासाठी पात्र व्हाल. त्यामुळे आपल्याला e-KYC करणं बंधनकारक आहे. तर 31 जानेवारीपर्यंत आपण e-KYC आपली पूर्ण करून घेऊ शकता. 31 जानेवारी नंतर आपल्याला e-KYC करता येणार नाहीये. मित्र हो, e-KYC आपण घर बसल्या आपल्या मोबाईलद्वारे, आपल्या फेस कॅमद्वारे देखील आपण आपली e-KYC करून घेऊ शकता किंवा आपल्या जवळच्या CSC सेंटरवरती जाऊन देखील आपली e-KYC आपण पूर्ण करून घेऊ शकता. तर मित्रो, आपल्यासाठी 31 जानेवारी ही शेवटची तारीख आहे, लक्षात ठेवा. यानंतर आपल्याला तारीख वाढवून देण्यात येईल का नाही सांगता येत नाही. तर आपण जर 31 जानेवारीपर्यंत e-KYC केला नाही तर आपण PM किसान योजनेच्या लाभापासून वंचित राहाल, PM किसान योजनेपासून आपण अपात्र व्हाल. त्यासाठी मित्रो, 31 जानेवारी ही PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची तारीख आहे. आता मित्रो, दुसरी जी तारीख आहे ती म्हणजे 1 फेब्रुवारी. आता 1 फेब्रुवारी PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी का महत्त्वाची आहे? तर मित्रो, केंद्र सरकारतर्फे 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प हा सादर केला जाणार आहे. मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. मित्रो, काही महिन्यांमध्येच लोकसभेच्या निवडणुका लागतील, त्याआधी मोदी सरकारचा हा शेवटचा अर्थसंकल्प असणार आहे. त्यामुळे मोदी सरकारकडून PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी घोषणा केली जाऊ शकते, अशा प्रकारची माहिती मीडिया रिपोर्टच्या माध्यमातून पुढे आलेली आहे. तर PM किसान योजनेच्या सर्व लाभार्थ्यांना 6,000 रुपयाऐवजी वार्षिक 8,000 रुपये दिले जाणार का, थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार का, फक्त या शेतकऱ्यांना 6,000 रुपयाऐवजी 12,000 रुपये थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले जाणार? आता काय नेमकी घोषणा केली जाणार या संदर्भात आपल्याला 1 फेब्रुवारीला समजणार आहे. त्यामुळे 1 फेब्रुवारी PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची तारीख आहे. मित्रो, PM किसान योजनेच्या कोणत्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये ऐवजी 12,000 रुपये दिले जाण्याची शक्यता आहे. काय नेमकी अपडेट आहे त्या संदर्भात माहिती आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. तो व्हिडिओ मित्र मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे, तो व्हिडिओ पाहून त्या संदर्भात माहिती जाणून घेऊ शकता. तर मित्रो, PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 31 जानेवारी व 1 फेब्रुवारी या दोन्ही तारखा यासाठी महत्त्वाच्या आहेत. मित्रो, 31 जानेवारीपर्यंत आपली e-KYC लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, तरच आपण PM किसान योजनेसाठी पात्र होणार आहात. PM किसान योजनेच्या पुढील येणाऱ्या 16व्या हप्त्यासाठी पात्र होणार आहात. तर मित्रो, ही होती PM किसान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची अशी अपडेट, महत्त्वाची अशी माहिती. ही माहिती, ही अपडेट आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.